म्हणजे एक रम्य पहाट, महिलांनी गजबजलेली वादळवाट, सोनेरी क्षणांची एक आठवण, अनुभवांची गोड साठवण, महिलांच्या किलबिलाटाने वाहणारी सरिता, अतूट शब्दांनी गुंफलेली कविता, जाणीवेच्या पलीकडे जगावेगळं गाव, यालाच तर आहे हळदी कुंकू कार्यक्रम हे नाव, यालाच तर आहे हळदी कुंकू कार्यक्रम हे नाव. त्यात आज साजरा झालेला अमृत महोत्सवी प्रजासत्ताक दिन म्हणजे एक दुग्ध शर्करा योगच आहे. आजच्या या प्रजासत्ताक दिनाच्या तुम्हा सर्वांना मी हार्दिक हार्दिक अशा शुभेच्छा देते. सर्वांचं पुनश्च एकदा शब्द सुमनांनी स्वागत करते. मान्यवर व्यासपीठाला विनंती आहे की आपण सर्वांनी सरस्वती पूजन व दीपप्रज्वलन करून घ्या. कोणत्याही कार्याची सुरुवात ही प्रथम देवीच्या पूजनाने, श्री गणेशाच्या पूजनानेच होत असते.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते, नारायणी नमोस्तुते. शुभ कार्याची सुरुवात देवीच्या पूजनाने.
नमस्ते शारदा देवी, वीणा पुस्तकधारिणी, विद्यारंभं करिष्यामि, प्रसन्न भव सर्वदा, प्रसन्न भव सर्वदा.
बरोबर काकीला.
देवीचा आशीर्वाद तुम्हा सर्वांवर सदैव असू दे ही सदिच्छा व्यक्त करून कार्यक्रमाला सुरुवात करूया.
अध्यक्ष.
जोरदार टाळ्यांनी आपण देवीचे पूजन पार पाडलेले आहे. आता या शाळेतील विद्यार्थिनी आपल्यासमोर एक ईशस्तवन सादर करणार आहेत, तर मी त्या मुलींना विनंती करते की त्यांनी ईशस्तवनासाठी यावे. इथे या, इकडे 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 अशा क्रॉस होतो.
प्रणाम करीतो विघ्नेश्वर गणपते, तुझ्या कृपेने मांगल्याची ध्वजा सदा फडकते, ध्वजा सदा फडकते. सा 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 नि सा ध नि रे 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 नि रे नि रे म ग रे सा नि ध प म म ध नि सा प्रथमारंभी प्रणाम करीतो विघ्नेश्वर गणपते, तुझ्या कृपेने मांगल्याची ध्वजा सदा फडकते, ध्वजा सदा फडकते. सान जीवाला मान दिला तू, मूषक तुझे वाहन, दुर्वा समतृण आत्मीय केले, घडे पूजेचा मान, घडे पूजेचा मान. रक्तवर्ण पुष्पांवर प्रीती, क्रांतीवरी तव ध्यान, सुख करता दुःख हरता तुझला, गणेश पडले नाम, गणेश पडले नाम. सा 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 नि सा ध नि रे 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 नि रे नि रे म ग रे सा नि ध प म म ध नि सा प्रथमारंभी प्रणाम करीतो विघ्नेश्वर गणपते, तुझ्या कृपेने मांगल्याची ध्वजा सदा फडकते, ध्वजा सदा फडकते, ध्वजा सदा फडकते.
ध्वजा मनाने स्वागत करतायत आमची विद्यामंदिर गडमठ नंबर एक ची चिमगडी.
इतिहासाचे रंगरूप हे आले या नगरा, इतिहासाचे रंगरूप हे आले या नगरा.
मी तन्मय.
स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा, स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. दहा दिशांनी गुरुजन आले, सभा मंडपी स्वागत झाले. दहा दिशांनी गुरुजन आले, सभा मंडपी स्वागत झाले. पूर्व नियोजित अपूर्व घडले, पूर्व नियोजित अपूर्व घडले, सावरल्या नजरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा, स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. नम्र कलेचे कुणी उपासक, कुणी तपस्वी, कोणी साधक. नम्र कलेचे कुणी उपासक, कुणी तपस्वी, कोणी साधक.
शिल्पकार हो कोणी कल्पक शिल्प,
हो शिल्पकार हो कोणी कल्पक, जीवन या समरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा, स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा.
स्वागतम सुस्वागतम
हा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा, हा मानाचा मुजरा.
हा
टाळ्यांनी आपण त्यांना प्रतिसाद द्यायचा आहे. टाळ्या मिळाल्या तरच उत्साह वाढतो आणि तरच कार्यक्रमाची रंगत वाढते. गांगेश्वर प्रसन्न मैत्री कट्टा यांचे प्रतिनिधी सन्माननीय सत्यवानजी शेलार इथे उपस्थित आहेत. तर मी शाळेच्या वतीने मुख्याध्यापकांना विनंती करते की त्यांनी त्यांचं पुष्पगुच्छ देऊन हार्दिक हार्दिक स्वागत करावं. यानंतर आपल्या शाळेचे सन्माननीय शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष सन्माननीय श्री प्रवीण जोई इथे उपस्थित आहेत. तर मी त्यांची त्यांचंही स्वागत करण्याची कृपा करते.
आशा स्वयंसेविका गुरव मॅडम यांचं स्वागत करीत आहे.
यानंतर कट्टा ग्रुप आहे इथे गडमठमध्ये, एकोणीसशे नव्याण्णव ची बॅच आहे. त्यावेळेस पावले मॅडम आणि राणे मॅडम इथे शिक्षिका होत्या. त्यांचे शिष्य सत्यवान शेलार सर यांनी मुद्दाम इथे उपस्थित राहून आपल्या सर्वांसाठी वाणं दिलेली आहे. तर सर्वांच्या वतीने, मंडळाच्या वतीने आणि आमच्या शाळेच्या वतीने मी त्यांना खूप खूप धन्यवाद देते की त्यांचं इथून पुढे असंच सहकार्य आमच्या शाळेला राहावं आणि सर्व सामाजिक क्षेत्रातही त्यांचा असाच मोलाचा वाटा असावा. तर आता प्रत्यक्ष सुरुवात करूया. एक मिनिट फक्त, एक मनोगत. आता एवढी जण सगळी जमला आहात तर दोन मिनिटं तरी बोलल्याशिवाय मला चैन पडणार नाही, कारण इतका म्हणजे मॉब गेल्या वर्षी खरोखर माझं दुर्दैव समजते मी की मी हळदी कुंकाला इथे उपस्थित राहू शकले नाही. केसरकर बाई सुद्धा तिकडे कामगिरी होत्या, त्यामुळे आज आम्ही दोघी आहोत आणि अतिशय आनंद जिव्हाळ्याचा कार्यक्रम हळदी कुंकू हा इथे खूप मोठ्या उत्साहात आणि सर्व महिलांच्या घोळक्यात संपन्न होत आहे. मी फक्त दोन शब्द सांगते. हळद आणि कुंकू तुम्हाला माहिती आहे. कुंकू म्हणजे नवरा, हळद म्हणजे बायको, बरोबर ना? हळद आणि कुंकू मिळून पती पत्नीचं एक सुंदर असं नातं तयार होतं, बरोबर? मग कुंकू आपण वरती लावतो, हळद खाली, म्हणजे काय? नवरा वरती, बायको खाली, म्हणजे नवऱ्याला स्थान प्रथम आहे आणि पत्नीला स्थान दुय्यम आहे. म्हणजे असं परंपरागतच चालू आहे. अगदी किती संस्कृती असली तरी पुरुष प्रधान संस्कृती म्हणजे पुरुषाला आपण प्रथम स्थान देतो. मग नवरा बायकोंच्यात कधीतरी भांडणं होतातच ना, तसे हळद कुंकवाच्यात सुद्धा एकदा भांडण झालं. मग सांगते तुम्हाला, एक मिनिट उखाण्यातच सांगते, तोपर्यंत बाई हे देत आहेत, तुम्ही ऐका.
काकी वाणं घे.
कुंकू म्हणाला हळदीला, कुंकू म्हणाला हळदीला, अगं तुझा मान खाली, अगं तुझा मान खाली. मग हळद म्हणाली कुंकवाला, अरे माझ्यामुळेच तर तुला शोभा आली. कारण नुसत्या कुंकवाला हळदीशिवाय शोभा नसते आणि नुसती हळद लावली तरी कुंकवाला शोभा नाही. मग हळद काय म्हणाली कुंकवाला, अरे हळदी कुंकवाला या म्हणत आधी माझंच नाव घेतात. हळद काय म्हणाली, हळदी कुंकाला या असं म्हणतो, कुंकू हळदीला या असं म्हणत नाही ना, हळदी कुंकाला या म्हणत आधी माझंच नाव घेतात आणि वर तू असलास तरी मलाच मान देतात, वर तू असलास तरी मलाच मान देतात.
आता कसं जाऊया? असंच जाऊया की तसं जाऊया तिकडे?
म्हणजेच काय, स्त्रीचं स्थान हे सर्वात श्रेष्ठ आहे. निसर्गाने स्त्रीकडे बऱ्याच शक्ती दिलेल्या आहेत आणि हळदी कुंकू आपण का साजरा करतो तर आध्यात्मिक ह्याच्यात हळदी कुंकाला महत्व.
आहे. आणि ते आपण मकर संक्रांतीलाच का करतो? मकर संक्रांती आणि रथसप्तमी इथपर्यंत आपण हळदी कुंकाचा सण साजरा करतो, कारण मकर संक्रमण, सूर्याचा मकर राशीत प्रवेश झालेला असतो आणि हा काळ अतिशय तेजाचा असतो. आणि आपण जेव्हा हळद कुंकू एकमेकीला वाटत असतो तेव्हा आपल्या ज्या दुर्गादेवीच्या सुप्त शक्ती आहेत त्या जागृत होतात. दुसऱ्याच्या ह्याला आपण सौभाग्याला आशीर्वाद देतो आणि त्यांच्याकडूनही आपल्याला आशीर्वाद मिळतो. आणि त्या निमित्ताने आपण चार लोक एकत्र येतो, गप्पा मारतो, एकमेकाशी सुखदुःखाच्या गप्पा गोष्टी करतो. आज बघा तुम्ही सगळ्या जणी किती छान नटून आलात. कोणाची साडी हिरकणी आहे, कोणाची बांधणीची आहे, हा कोणाची आणि काठपदराची, कोणाची हिरवी, कोणाची पिवळी. एकमेकीला कॉम्प्लिमेंट दिला की नाही? आपण देतो, तुझी छान आहे हा, तुझी मस्त आहे, तुझं मंगळसूत्र छान आहे म्हणतो की नाही? तेवढाच आपल्याला एक काय असतो विरंगुळा, एक विसर पडतो. संसाराच्या रामरगड्यात आपण सगळीच असतो. आम्ही नाहीत का? आता सकाळी आम्ही सगळा कार्यक्रम आटोपून घरी गेलो दोघी पण, घरचं जेवण खाण सगळं आवरून आम्ही पुन्हा इथे उपस्थित. म्हणजे सगळ्या धावपळीच्या जगात कुठेतरी आपल्याला विसावा हवा आहे, हे आपण विसरायचं नाही. आपलं अस्तित्व आपण सांभाळायचं असतं. तर अशा या धावपळीच्या ह्याच्यात एखादीला सवय नसते की ती तिरक्या नजरेने बघते पण कॉम्प्लिमेंट देत नाही कधी कधी, बरोबर ना? तर मी एक किस्सा सांगते फक्त तुम्हाला हसवण्यासाठी. हा, आता आपण जेवायला बसतो घरात, काही ठिकाणी एकत्र कुटुंब आहे, काही ठिकाणी विभक्त आहे, पण आपल्या खेडोपाड्यात तर सर्रास एकत्रच कुटुंब पद्धती आहे. मग सतत आपल्यालाच काम करावं लागतं. पुरुषांना आपण जेवायला वाटतो, नवऱ्याच्या ताटातलं जेवण संपलं तर कोण उठतं वाढायला? कोण उठतं सांगा? तुम्हीच सांगा. आता नवऱ्याच्या ताटात काही भाजी संपली किंवा भात संपला, कोण उठतं? बायकोच उठते ना. तो का नाही उठून घेत किंवा बाकीची कोण का नाही उठून घेत? घेत नाही, कारण आपल्यावर संस्कृतीचा पगडा आहे की बायकोनेच उठलं पाहिजे. अरे बायकोची भूक पण तेवढीच आहे, नवऱ्याची भूक पण तेवढीच आहे, मग तिनेच का उठावं? म्हणजे हे नाही मी आपलं तुम्हाला एक गंमत म्हणून सांगते. तर काय करायचं, संसारात स्त्रीची भूमिका कशी असते? तर जिभेवर खडीसाखर आणि डोक्यावर काय पाहिजे, बर्फाची लाट. शांत राहायचं. आणि असं जर आपण एकदम तडकाफडकी म्हटलं की ए मी पण शिकलेली आहे, मी विसाव्या शतकातली स्त्री आहे, मी नाही उठून वाढणार, तू घे. एखादा तर्कटी नवरा असेल तर काय करेल? होय सांगा, तर्कटी नवरा असेल तर काय काय करेल? ताटच फेकून मारेल.
बायकोच्या डोक्यावर, बरोबर? पण आपण ती भूमिका घ्यायची नाही. आपण काय म्हणायचं, काय करायचं, जेव एक काय करायचं, जेवायला बसायचं, आपल्याला भरपूर जेवण वाढून घ्यायचं, दुसऱ्याच्या ताटात जरा थोडं वाढायचं आणि हळूहळू जेवायचं, लक्ष द्यायचं नाही. मग नवऱ्याच्या ताटातलं संपलेलं असतं, मग आपलं लक्ष जातं, मग ती म्हणणार, तो म्हणणार अगं मला चपाती हवी होती, तुझा भात हवा होता. मग आपण उठण्याची ऍक्शन करायची. उठता उठता काय करायचं, I I गो माझ्या गुडघ्यात कळ आली. एखादा खटाळ नवरा असेल तर तो म्हणेल आत्ताच तुझ्या गुडघ्यात कळ आली, मगाचपासून चांगली होती. नाही हो, आता उठता उठता जरा कळ आली, जरा घेताय का भाजी वाढून. म्हणजे अशा पद्धतीने मला सांगायचं काय की एक गंमत तुम्हाला हसवण्यासाठी पण, आणि आपलं अस्तित्व आपण सिद्ध करायचं आहे. स्त्री ही सर्वार्थाने श्रेष्ठ आहे आणि आपलं श्रेष्ठत्व आपलं हे सगळं आपण सिद्ध करायचं आहे.
तेच ना म्हणते मी.
आणि हेच तुम्हाला आजच्या शुभेच्छा दिली की तुम्ही सतत हसत राहा, आनंदात राहा. निसर्गाला नेहमी सांगायचं की मी आनंदी आहे, मी सुखी आहे, आणि तुम्ही तुमच्या आनंदाच्या नंदनवनात वाढत राहा, तुमच्या आनंदाचा नंदादीप सतत पेटवत राहा.
बाई नाव घ्या, नाव घेतल्याशिवाय पाठवू नका. बाई
ओके, सांगायचं भरपूर आहे पण तुम्हाला गडबड आहे. नदी पत्नी म्हणजे सरिता, पुरुष म्हणजे सागर, पत्नी म्हणजे सरिता. आणि रुपेश रावांचं नाव घेते आज जे हळदी कुंकाच्या दिवशी तुम्हा सर्वांच्या करिता.
टाळ्या वाजू नका, सगळ्यांनी नाव घेऊन जायचे.
मी एक घेते हा, मी एक घेते, मी एक घेते.
आधी पण घेणार आहे, नंतर घेते,
मॅडम,
या इकडे.
आधी या ना.
सगळ्यांना सांगायची नाव घेऊन जायचे, बिना नावाचं एक पण नाही राहायचं.
होय होय. नमस्कार. आता मॅडमने एक नाव घेतलंय.
आहे दरवाजा पकडतो.
मला माहिती आहे आपल्या आजी, काकी, मामी यांना जुनी नावं म्हणजे अगदी तीन तीन पाच पाच मिनिटांची नावं त्यांची असतात हे माहिती आहे मला, आणि त्या आता इथे घेणार आहेत. मीही तसंच एक माझ्या परीने नाव तयार केलंय आणि ते तुमच्यासमोर घेते. आठ पाट नगर होतं, आठ पाट नगर होतं. त्या नगराच्या राज त्या नगरात होता एक राजा. आता हे मी तयार केलंय. आठ पाट नगर होते, नगरात होता एक राजा. त्या राजाचे नाव होते भरत. त्याच्यावरूनच आपल्या देशाचे नाव पडले भारत. भारत देशात आहे महाराष्ट्र राज्य. महाराष्ट्र राज्यात आहे सिंधुदुर्ग जिल्हा. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कणकवली तालुक्यात आहे कासार्डे गाव. कासार्डे गावातील भोगले पारकरवाडीत आहे सत्यवान शेटांचं घर.
घरापुढे आहे तुळशी वृंदावन, घरापुढे आहे तुळशी वृंदावन. वृंदावनाला नमस्कार करते वाकून, वृंदावनाला नमस्कार करते वाकून. सत्यवान शेटांचं नाव घेते तुमचा सर्वांचा मान राखून, तुमचा सर्वांचा मान राखून. धन्यवाद. इथून सुरुवात करा आता.
थांबा, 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 थांबा.
सोन्याच्या अंगठीवर नागिनीची खूण, सोन्याच्या अंगठीवर नागिनीची खूण.
थांबा थांबा, एक मिनिट. नाव घेतल्याशिवाय जायचं नाही.
प्रकाश सुनील वदनेंचे नाव घेते, प्रकाश वदनेंची सून.
थांब, नाही नाही हा?
गुलाबाच्या कळ्याने ओळखले, मनोहर मोहित्यांचे नाव घेते हळदी कुंकवाच्या वेळी.
मी समोर हो, आमचं दुरुस्त करतो घ्या पटापट, लहान लहान घ्या
थांबा, थांबा, नाव नाव घ्या, नाव घ्या, नाव घ्या.
थांबा थांबा, मग नाही येत.
काम घ्या.
मस्त. इकडे इकडे
जाते घेतात त्याने घेऊन येत.
बघा, काही जणांना नावं घेतली, काही जणांना घेतली नाही. आता मी एक सांगते तुम्हाला. बघा, संक्रांतीच्या सणाला पुरणपोळीचा घातला घाट, पुरणाच्या जोडीला केली कटाची आमटी, आमटीच्या जोडीला तळले सांडगे पापड, पापडाच्या जोडीला तळली कांद्याची भजी, भजीच्या जोडीला केला वरण भात, वरण भातावर सोडली साजूक तुपाची धार, साजूक तुपाच्या धारेला खमंग येतो वास, आणि रुपेश रावांचे नाव घेते तुमच्या सर्वांसाठी खास, तुमच्या सर्वांसाठी खास. तर अशी नाव घेऊन नाव सांगून रिकामी आहे. एक म्हणजे आपल्याला रोजच्या धकाधकीच्या जीवनातून एक विरंगुळा असतो, त्यामुळे एक मनोरंजन. पुन्हा आपल्या समित्या आहेत, त्यांची काय माहिती आता ऐकायच्या परिस्थितीत नाही झाली, पण विद्यार्थ्यांसाठी बघा, तुमची मुलं तुमच्या शाळेत शिकतायत तर त्या दृष्टिकोनातून ही गोष्ट महत्वाची आहे. कृपया दोन मिनिटं शांतपणे ऐका. बघा, महिला मेळावा आहे आपला उत्कर्ष अंतर्गत आहे हा, आणि त्याच्याविषयी मार्गदर्शन होणार आहे. सखी सावित्री समिती एक आम्ही शाळेत स्थापन केली आहे. त्याच्यानंतर विद्यार्थी सुरक्षा समिती, या तीनही समित्या आम्ही शाळेत स्थापन केलेल्या आहेत. आणि सगळ्या तीनही समित्यांचा उद्देश एकच आहे की मुलांचा सर्वांगीण विकास, शारीरिक, मानसिक, बौद्धिक, भावनिक सगळ्या अंगाने त्यांचा विकास करणे. आता उत्कर्षा जे आहे हे किशोरी मुलींसाठी आहे. किशोरी मुली एक अकरा वर्षाच्या पुढे वीस वर्षापर्यंतचा जो वयोगट असतो, या वयात मुलींच्या म्हणजे वाढी वाढीच्या वेळी त्यांच्या ह्या शरीरात काही भावनिक, काही मानसिक असे बदल होत असतात, शारीरिक बदल होत असतात. आणि या वयात मुलींना सांभाळणं, ते बघा, मुलीला सांभाळणं ही आईची खरी जबाबदारी असते, कारण आई ही त्या मुलीची मैत्रीण असते आणि त्या स्तरावर तिला समजून घेणं अतिशय आवश्यक असतं. बरोबर? तुमच्या काही शंका असतील याविषयी तर मला विचारू शकता, कारण बाईंशी ते बोलत नाहीत पटकन, पण आईशी बोलतात. त्यांना काही कुठे वाईट अनुभव आला, कुठे वाईट स्पर्श, कुठे चांगले स्पर्श, हे त्यांना ओळखता आले पाहिजेत. शिवाय त्यांची शारीरिक वाढ, त्यांना आहार योग्य वेळी मिळतोय की नाही, त्यांचं वजन त्या त्या वयात वाढतंय की नाही, त्यांच्या स्वभावात कुठला बदल झालाय, त्यांच्या वागणुकीत कुठला बदल झालाय, या संदर्भात आपण आईनी लक्ष देणं अतिशय गरजेचं आहे. आणि तसंच काही तुम्हाला वाटलं तर शिक्षकांच्या कानावर घातला तरी चालेल. आम्ही दोघी स्त्री शिक्षिका आहोत, आम्ही सुद्धा त्यांच्यावर लक्ष, पण तेवढं फ्रीली ते शिक्षकांशी बोलत नाही जेवढं आईशी बोलतात. हा एक विषय झाला उत्कर्षासंदर्भात. त्याच्यानंतर सखी सावित्री हे सुद्धा मुलींच्या बाबतीतच आहे. मुलींच्या आरोग्याची काळजी आणि आहाराची काळजी कशी घ्यायची याविषयी. त्याच्यानंतर विद्यार्थी सुरक्षा समिती. तुम्ही जिकडे तिकडे ऐकताय बघा, आज मुलीला इकडच्या मुलीचं अपहरण झालं, तिकडे कुठल्या मुलाला पळवलं, बऱ्याच गोष्टी, बरेच प्रकार असे घडत आहेत. त्या दृष्टिकोनातून शासनाने एक निर्णय घेतलेला आहे की शाळेत विद्यार्थी सुरक्षा समिती स्थापन करायची. शाळेच्या परिसरात सीसीटीव्ही कॅमेरे असावेत, शाळेत तक्रार पेटी असावी की कुठली काही तक्रार असेल तर विद्यार्थी कोणीही त्या तक्रार पेटीत आपली लिखित स्वरूपात तक्रार मांडू शकतो. किंवा कुठे वाटेन जाताना म्हणा, येताना म्हणा, कोण अनोळखी व्यक्ती भेटली आणि चल बस गाडीवर, मी तुझ्या बाबांनी बोलावलंय, मी तुला घरी सोडतो असं सांगितलं तर त्या मुलांनी त्या माणसाच्या गाडीवर बसू नये किंवा कुठल्याही वाहनात बसू नये. किंवा कोणी अनोळखी व्यक्तीने काही खाऊ दिलं, चॉकलेट दिलं समजा, किंवा इतर खाण्याचा पदार्थ, तर तो खाऊ नये. अशी प्रत्येक पालकाने आपल्या मुलांना सक्त ताकीद दिली पाहिजे. आम्ही देतो शाळेत, पण तुम्ही सुद्धा जागरूक राहिलं पाहिजे. येताना जातानाच्या वाटा असतात मुलांच्या, कधीतरी आडवाटेने येतात, कधीतरी चांगल्या वाटेने, तर त्या बाबतीत सुद्धा आपलं लक्ष असावं. या सगळ्या गोष्टी आहेत. तुम्ही आता वैयक्तिक कधी ज्यांची मुलं इथे शिकतायत त्यांनी वैयक्तिक आम्हाला भेटलात तरी चालेल. या तीन विषयांवर मार्गदर्शन सविस्तर जरूर होईल. आता कसं तुमची गडबड आहे त्यामुळे मी थोडक्यात सांगितलं. एक मुलांसाठी शासनाने एक पोक्सो कायदा म्हणून एक निर्गमित केलेला आहे, शासन निर्णय आहे. आणि पोक्सो म्हणजे protection of children from sexual defence. Sexual ते म्हणजे लैंगिक अत्याचारापासून त्यांची सुरक्षा कशी करायची या संदर्भातला तो पोक्सो कायदा आहे.
तुम्हाला जर अधिक माहिती हवी असेल पालकांना तर शिक्षकांशी संपर्क साधू शकता. आणि काही तुमच्या शंका असतील तर सांगा. जाता जाता तुम्हाला एक विनोद सांगते, एक गंमत म्हणून विनोद सांगते. हा, एकदा एक नवरा बायको असतात, दोघांचं भांडण झालंय. तर असं तकलीफात होतच असतात, कधीतरी भांड्याला भांडं लागतं, बरोबर. कोणीही असंही नाही की बाबा माझं कधीच भांडण झालं नाही नवऱ्याशी किंवा बायको कधी भांडली, असं होत नाही ना. काहीतरी किरकोळ गोष्टीवरून होतात बाचाबाची. तसं झालं, नवऱ्याला जायचं होतं ऑफिसला, बायको रात्री भांडली, आता बोलत नाही, आता सकाळी उठवणार कोण, डबा कोण देणार, म्हणून त्यांनी काय केलं, एक चिठ्ठी लिहिली की मला सकाळी कामावर जायचं आहे, सहा वाजता उठव. तिला त्या नवऱ्याने उशाखाली ठेवले आणि तो गेला खोलीत जाऊन झोपला. बायको झोपली. बायकोने चिठ्ठी वाचली, सकाळी सहा वाजता उठव. सकाळी सहा वाजले, तिने चिठ्ठी लिहिली, सहा वाजले उठा, आणि उशीखाली नेऊन ठेवली. तो कशाला, त्याला उठवल्याशिवाय उठायची सवयच नाही, तो कशाला उठवत. आठ वाजता त्याला जाग आली, अरे हिने आपल्याला उठवलं नाही, आता काय करायचं. बघतो तर उशीखाली चिठ्ठी, सहा वाजले उठा. म्हणजे तुम्ही जशी चिठ्ठी ठेवला तशी मी सुद्धा ठेवली. म्हणजे प्रत्येक ठिकाणी बाई शिवाय अडतात, लक्षात घ्या. म्हणजे आपली स्त्री शक्ती किती महान आहे. निसर्गाने सगळ्या जबाबदाऱ्या आपल्याला दिलेल्या आहेत आणि आपण त्या सक्षमपणे पेलवत आहोत. आपण घर सांभाळतो, नोकरी सांभाळतो, इतर सगळी क्षेत्र सांभाळतोय. बघा, सगळ्याच बायका शिकलेल्या नाही आहेत, पण काही बायका उत्तमरित्या बचत गट चालवतात, उत्तमरित्या आपले घरचे व्यवहार सांभाळतात. त्याच्यानंतर काही बायका
कलाकुंकवाचा थाट.